नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलोय कोकम आणि फणस काढायला. त्यामुळे आमच्यासोबत मानव आहे, अजून तिकडे दोघे जण आहेत. बघूया आता कसं काढतो आम्ही, बघत राहा आमचा चॅनल. हे बघा फणस चेक करायला आलो, इथे खूप सारे फणस लागलेत. हा बघा आता आता फणस चेक करतो कोणता पिकलाय. फणसच चेक करतोस ना? हा हा भागवत आहे आमचा मोठा दादा. हे बघा सगळं फणस बघा किती मरणाचा. कुणाची जागा रे ही? जागा कोणाची आहे ही?
बोबडे
घोगड्यांची आहे.
हा चांगला
हे बघा किती फणस लागलेत, जसा काय हत्तीचा फणस.
आहे. खूप मोठे
हे बघा किती वरती बघा किती आहेत फणस. हे बघा काढत असतो बघा, त्या फोटो काढतो. पिकलाय का आता पण एक तरी पिकलाय का एक तरी? हे बघा पिकेल काय मग काढ. हे बघा किती फणस आलेत. तेव्हा झूम करतो, तेव्हा झूम करून दाखवतो.
काढू काय हा मानव नेल काय खालना
कुठं इथं पूजा चालली म्हणून थोडा आवाज तुम्हाला हे होत असेल, कारण की इथं बाजूलाच पूजा चालली, सत्यनारायणची पूजा आहे आज. तेव्हा तुम्हाला दाखवतो कोकम काढावं लागते. हा बघा इथं मानव चढलाय कोकमीवर, कोकम काढतोय. काढ फेक, दाखव कोकाचा. हे बघा किती काढलेत कोकम. हा बघा यांनी फणस काढून आणला. Jackfruit पाडायचा लवकर, टाइमपास करू नका.
घराकडे होता ना,
हे बघा किती कच्चे कोकम पडलेत.
ते कोण
हे बघा किती सारे कोकम कच्चे कच्चे पडले तिथे
सर्व चारी दोन देतो परत तुला.
चांगला तरी जास्त एवढं आंबट नाही.
आंबट नाही चांगलं.
कोकम.
कच्चे पडता येते
कच्चे नाही मारू.
दाखव तुका, दाखव कसा खोलून खोलून दाखव.
कुठे.
हे बघा
आम्ही लोक असे कच्चे खातो.
खा.
त्याच्या अगोदर आम्ही चोरीने तिकडं असा लपत लपत यायचो.
हम्म.
त्याच्याकडे पुन्हा पॅक असायचं.
इकडं पुरा पॅक असा म्हणजे लपत लपत यायचो पहिला लहान असताना, आता बिंदास येतो.
हा
कारण
चल मग पाहिजे सांग म्हणजे पूर्ण दे.
हा.
हा बघा कसा चढलाय वरती झाडावर. आता कसं खिशानं काढून दाखवते.
नाही मानव तिथं चढ, तिथं त्या फणशीवर चढ वरती, तिथं चांगला प्लॉट गाव.
हे बघा बघा किती जणी काढले इथे. मानवले कामाची चीज आहे आमच्या.
दाखव हातात दाखव त्याला.
हे बघा किती कोकम काढले यांनी. ते फणस फणस दाखवतो, फणस परत फणस दाखव चल ना.
इथं खायचं जाऊ दे इथला नंतर.
हा बघा हा आमचा मोठा भाव आहे, पण आता आम्ही ऐकाय ऐकतच नाही काय. चाल तू पुढा. ते बघा तिकडं माझा फॅन्स आहेत, फॅन्स. तर माझ्या बघितलं सर आधी. बघा चाललाय सगळा आमचा. तिकडे पूजा चालू आहे, पूजा तिकडं, म्हणून आवाज येतो तुम्हाला असा. चढशील. हा बघा आता फणशीवर चढतोय.
चढ पटापट. चढला फणशीवर. काय पिकलेत काय वरती? पिकलेत वरती? हा थांब आलो. पिकलेत काय आता? काय रे पिकलेत?
नाही तिथे खायला सांगतोय ना आता.
मग त्याला का चढवलंस वर?
मला काढता येईल का तुला? अजून तू येशील खाली.
काढताल काय मानव? अरे कोकडी कोकमी एक चढलाय. काय करू, कुठला काढतोय? सर्व काढतोयस काय ते?
अरे बरोबर टाक ना यार, खाली आता.
थांब. बघा किती कोकम काढतात हे बघा, किती पडलेत खाली. लय कोकम काढले आम्ही. इथे एक फणस काढलाय. फणस थोडा कच्चा आहे, तो पिकलाय करू. काढतो लगेच. इकडे फणस काढलाय हे बघा. आणि फणस काढलाय दोघा जणांनी. हालो हालो ये. टाकशील कसा खाली?
इथे पकड ये.
काय पकडू? ए तुका जा इकडे, तुका जा इकडे इकडे.
लवकर ये, लवकर बोल.
थांब येतोय,
ए
लवकर ये, चल
लवकर.
लवकर ये. तू फणस घे, फणस घे, चल लवकर.
टाक नको, काय टाकतोय?
फणसटा पकडला, पकड पकड. शावा बघा फणस काढलाय.
माणूस काढलेला आहे मोठा. आपल्याला चोरीचा माल आहे.
चला बघा उतरली माकडा. मोठा फणस भेटलाय मला एकदम. चला बघा फणस काढलाय, आता आम्ही चाललोय.
लॉक करते लवकर चल.
उचल लवकर, चल, टाइमपास करू नको, कोण बघितलं शिव्या घालून. बघा फणस काढला तर चाललोय कोकमीवर परत. मग आमचं मग किती कोकम काढले तुम्हाला दाखवतो, किती कोकम काढले ते. कोकम घेऊ आणि गप घरी जाऊ, का मग भेटलो तर लय शिव्या खाऊ आम्ही आज. हे बघा झाले आता फणस चोरलं तर चाललोय इथला चोर वाट्यानी. बघा कसं चाललेत त्या लवकर, काटा आहेत.
बघ, हे बघा, हे बघा, तू बाजू हो ना, मला जाऊ दे पुढे थांब. हाय का रस्ता?
चोर कसं बघा एकदम.
हे बघा, हे बघा कसं चाललं.
हे बघू शकता किती मेहनत घ्यावी लागते.
हे बघा, सोड तो परत आमचा पकडा. हे बघा, दमलं दमलं. चला मित्रांनो, भेटू एका नवीन व्हिडिओ मध्ये. खूप दमलोय, घाम आलाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. हे बघा, चला बोला काहीतरी, काय पण बोला. स्वतःच्या घरचा आणि चोरीचा खाण्यामध्ये लय मजा येते. चोरीचा लय गोड लागतो,
दोन शिव्या पचतात.
भले गाव शिवाय देतो पण लय मजा येते खायला. दुसरा.